कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पण ज्या पद्धतीने आपण राज्यपालांची भेट घेतली, त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या देखील भेटीला गेलात, ही कारवाई म्हटली जाते की खाते बदल केले, ही त्यांच्यावरती कारवाई केली गेली, ही वाटते का ही कारवाई योग्यपणे राबवली?
बघा, खून करायचा आणि त्याला समज देऊन सोडायचं, अनैतिक माय बहिणींचा अपमान करायचा, माय बहिणींना नाचवायचं आणि त्यांना फक्त समज देऊन सोडायचं आणि त्यांच्याकडनं फक्त परवाना परत घ्यायचा, ही कारवाई होत नाही. कारवाई गुन्ह्याच्या स्वरूपात होते. ज्या वेळेला जसा गुन्हा घडतो, भारतीय घटनेने जे काय अधिकार दिलेले आहेत किंवा जे वेगळे कायद्याच्या गुन्ह्यांच्या बाबतीतले जे वेगवेगळे कायदे आहेत, या कायद्यांनी त्या गुन्ह्याचं स्वरूप बघून त्याच्या शिक्षेची तरतूद केलेली आहे. आणि हा जो गुन्हा आहे की एका बाजूला माता भगिनींचा सन्मान म्हणून दररोज मान वर करून बोलतायत, ते माता भगिनींना ओगडे नागडे नाचवतायत. तुम्ही नीट कायद्याची जी काय डेफिनेशन आहे, गुन्हेगाराला शिक्षेची काय डेफिनेशन आहे, ती त्याच्या गुन्ह्यावरती आधारित आहे. गृहराज्यमंत्र्याने गुन्हा केलाय, हा सर्वसाधारण माणसाने केलेला नाहीये. ज्याच्यावरती जबाबदारी आहे, ज्याने शपथ घेतलेली आहे, ज्याने शपथ घेतली आहे, संविधानाची शपथ घेतली आहे की मी कायद्याचं पालन करीन, माझ्यावरती पहिली जबाबदारी आहे कायद्याचं पालन करायची, आणि तोच कायदा मोडतोय, तर त्याच्या बाबतीत तर शिक्षा अधिक कडक असायला पाहिजे.
आणि.